जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Sangamner नगर परिषदेचे माजी नगरसेवक राजेंद्र वाघचौरे यांची बुलेट गाडी रात्री चोरीला गेली आहे. बुलेट क्रमांक एम एच सतरा बी ए शून्य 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 सात ही दुचाकी लॉक तोडून चोरट्यांनी चोरून नेली आहे. हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. मेन रोडवर राजेंद्र वाघचौरे यांचं वाघचौरे शूज हे दालन आहे, तर या दुकानासमोरूनच चोरट्यांनी रात्री ही गाडी चोरून नेली आहे. पोलीस ठाण्यापासून पाच मिनिटांच्या अंतरावर ही घटना घडल्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वाहन चोरीच्या घटना वारंवार घडतायत. रात्री अडीचच्या सुमारास ही चोरी झाली आहे. तिघेजण दुचाकीवरून आले आणि त्यांनी या बुलेटचा हँडल लॉक तोडून तिच्या वायरिंगमध्ये छेडछाड करून ती सुरू केली आणि पोबारा केला. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. राजेंद्र वाघचौरे यांनी शहर पोलीस ठाण्यामध्ये चोरीचा गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲजिलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट.